नमस्कार शेतकरी बंधूंनो, जर तुमच्या शेतामध्ये विजेचा खांब असेल, ट्रान्सफॉर्मर असेल किंवा DP असेल तर तुम्हाला पैसे मिळणार. तर तुम्हाला किती आणि कसे पैसे मिळणार त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर चला पाहूया. वीज कायदा 2003च्या कलम 57नुसार जर तुमच्या शेतामध्ये विजेचे खांब, DP किंवा ट्रान्सफॉर्मर असेल तर वीज कंपनीला तुमच्या जमिनीचे भाडे म्हणून मोबदला द्यावा लागतो. यामागचं कारण म्हणजे या सुविधामुळे तुमच्या शेतातील काही जागा व्यापली जाते. जागेचा परिणाम तुमच्या शेतावर होऊ शकतो. म्हणूनच वीज कंपनी दरमहा शेतकऱ्याला 2000 ते 5000 रुपये भाडे देते. हा नियम शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान कमी करण्यासाठी बनवलेला आहे. पण फक्त तुमच्या शेतामध्ये ट्रान्सफॉर्मर किंवा वीज खांब असेल एवढेच पुरेसे नाही. त्यासाठी तुम्हाला जमिनीची मालकीही स्वतः तुमच्या नावावर असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्हाला वीज कंपनीसोबत लीज ॲग्रीमेंट किंवा भाडे करार करणे खूप आवश्यक आहे. तसेच तुम्ही स्थानिक वीज वितरण कार्यालयामध्ये जाऊन यासाठी अर्ज करू शकता. अर्ज करण्या अगोदर वरील सर्व बाबींची पूर्तता तुमच्याकडून होते का हे तपासणं महत्त्वाचं आहे व यानंतर तुम्हाला वीज कंपनीशी संपर्क साधायचा आहे. तुम्ही जर अर्ज केला असेल आणि सर्व कागदपत्रांची जर पूर्तता केली असेल तर तुम्हाला अंदाजे एका विजेच्या खांब्यासाठी 2000 रुपये प्रति महिना असे भाडे मिळेल. तसेच DPसाठी 3000 रुपये प्रति महिना असे भाडे मिळेल. तसेच तुमच्या शेतामध्ये जर ट्रान्सफॉर्मर असेल तर 4 ते 5000 रुपये प्रति महिना एवढे भाडे मिळू शकते. आता यासाठी शेतकऱ्यांनी काय करायचे आहे ते आपण पाहूया. तर शेतकऱ्यांनी आपल्या शेतात विजेचा खांब किंवा ट्रान्सफॉर्मर असल्यास तत्काळ स्थानिक वीज कार्यालयात संपर्क साधावा. बऱ्याचदा माहितीच्या अभावामुळे शेतकरी या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. त्यामुळे वीज कंपनीशी संवाद साधून आणि योग्य कागदपत्र सादर करून तुम्ही हा लाभ मिळवू शकता. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. यामुळे तुम्हाला असेच चांगले योजनेचे व्हिडिओ पाहायला मिळतील. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.